लहानपणी आपण सगळ्यांनी खाल्लेली ही रेसिपी इंटरनेटवर व्हायरल का झाली ते आज मला बनवताना समजलं. आता ही रेसिपी बनवण्यासाठी कढईमध्ये लगेच मी अर्धा कप साखर, पाव कप गूळ आणि पाव कप पाणी घातलं आणि चांगलं याला असं मस्तपैकी फेस येईपर्यंत फेटून घेतलं. लगेच एक वाटीमध्ये पाणी घेतलं आणि तयार झालेलं मिश्रण टाकून बघितलं तर याची अशी गोळी तयार झाली. आता तयार झालेलं मिश्रण तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलं आणि गरम गरम असताना याला चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्स करून झालं, पटकन हातामध्ये गोळा घेतला. अगदी चटका लागला मला. चटका लागला तरी चालेल, पण असं पटापट करून घ्यायचं आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला असे दोन्ही हाताने ओढत ओढत असं तयार करून घ्यायचं. इथे अशा प्रकारची आपली ही दोरी तयार झाली की नंतर काय करायचं, एक कैची घ्यायची आणि कैचीच्या साहाय्याने आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करताना सुद्धा पटापट करायचे नाही तर ते होत नाहीत. एखाद्याने ही रेसिपी बघितली की ती सगळेजण करून बघतात आणि त्यामुळेच ती इंटरनेटवर व्हायरल होते. आता पॅनमध्ये तीळ घ्यायचे आणि तयार केले तुकडे यामध्ये चांगले घोळून घ्यायचे. थोडंसं गरम करायचं बघा करताना आणि मस्त इथे आपली लहानपणी खाल्लेली तिळाची रेवडी तयार झाली.